झालेल्या पावसामुळे शेतकरी सध्या संकटात आलेला आहे. तर आपण बघू शकता, माझ्या मागे दुधना नदी दुथडी भरून वाहत आहे. तर एक पूल दुधना नदीवर असलेला हा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी मंडळी आहेत. त्यांचे हे शेत तुमचं आहे दुधना नदीच्या काठी. पाणी शिरले का शेतात?
पाणी शिरले, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता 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 पाणी शिरलेलं आहे. नदी जग फुटलेली आहे दुधना. पूल सगळा चार वेळेस पूल हे झालेला आहे, बंद झालेला आहे.
काय नुकसान काय काय झालं?
नुकसान
नुकसान बरंच झालेलं आहे. सोयाबीन, कपाशी, मूग असेल, उडीद असेल आणि आता अक्षरशः ते गेलेलं आहे. कारण शेतकरी आता जगाव कसं हे आम्हाला हे म्हणजे आमचं चिंता खाती, कारण आम्ही लोन
नदीचा पण प्रवाह वाढलेला आहे आणि वरूनही पाऊस पण पडत आहे. तर तुम्हाला काय वाटतं?
मला एका प्रशासनाला माझी एकच मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हे जे आहे आता हे कठाडे जे पुलाचे येतं ते टोटल जे पाण्याच्या प्रवाहामुळे टोटल ते खाली पडलेले आहेत.